सर, आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे Carbon Purification for Industries. आता आपण इथं सोलर प्लांट बनवला आहे. याच्यामधून आपण सकाळी आपली फॅक्टरी चालवू शकतो. याच्यात सोलर प्लांटमध्ये आपण जे सोलर एनर्जी ती स्टोअर केली राहते, ते आपण रात्री पण चालवू शकतो. आता फॅक्टरीमधून जो धूर येतो, तो कार्बन डायऑक्साईड जो बाहेर येतो, तो या कॉटन बेडला चिपकल आणि आपण तो मोटरच्या साहाय्याने फिरू शकतो आणि मग तो
आणि आता ही
पाण्यामध्ये डिझॉल्व करतो.
पाण्यामध्ये डिझॉल्व होईल. आणि तो पाण्यामध्ये जो डिझॉल्व झालेला कार्बन डायऑक्साईड आहे ना, तो आपण फायर एक्सटिंग्विशरमध्ये वापरू शकतो, म्हणजे त्याच्याने आपण आग विझवू शकतो.
त्यामुळे जास्त प्रदूषण होणार नाही आणि पर्यावरण पण चांगलं राहील,
आणि
पर्यावरण पण
त्रास होणार नाही जास्त.
आणि याच्यामध्ये आपण जर बेकिंग सोडा टाकला ना, तर मग
कार्बन डायऑक्साईड मुळे का बरं आग विझते लवकर?
हां का ते जे हीट आहे ना, ते बॅड कंडक्टर ऑफ हीट राहतं ते CO2.
का बरं कोण? CO2 त्याच्यामुळे
हां, त्याच्यामध्ये लिक्विड फॉर्ममध्ये ना, ते का फायर एक्सटिंग्विशरमध्ये आपण यूज करू शकतो.
त्याच्यामुळे वापरतात.
हां, आणि याच्यामध्ये आपण जर बेकिंग सोडा टाकला ना, मग कार्बन डायऑक्साईड पूर्ण डिझॉल्व होऊन जाईल आणि त्याच्याने वीक बेस बनल आणि तो आपण पर्यावरणासाठी वापरू शकतो वीक बेस. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये दिल्लीसारखे मोठे मोठे शहरांमध्ये ना, आता समजा सायंटिस्टने असं थेरी मांडली, जर आपण दिल्लीमध्ये जर एक दिवस थांबलो ना, आपण 20 सिगरेट स्मोक केलं. मग अशा दिल्ली आणि मोठ्या शहरांमध्ये हे खूप उपयोगी.
बरोबर. DFD माध्यमिक विद्यालय, जेल रोड.
तिशी माझं लग्न झालं. हळूहळू माझ्या लक्षात आलं, ज्याच्याशी माझं लग्न झालंय तो निव्वळ सामान्य माणूस नाही, तर लाखो करोडो अन्न जगण्याची ऊर्जा देणारा क्रांतीसूर्य आहे. 1 जानेवारी, होय, शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात सर्व धर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली.